बैलपोळ्यासाठी खामगाव शहरातील बाजारपेठ सजावटीच्या साहित्यानं सजली. पावसानं दिलेल्या दिलाशानंतर शेतकरी आता आपल्या लाडक्या सर्जा राजाच्या साज सजावटीत रमलाय. बैलपोळा सणाच्या तयारीसाठी आज बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील बाजारपेठा शेतकऱ्यांनी अक्षरशः फुलवून टाकल्या. बैलांच्या प्रती कृतज्ञतेचा सण म्हणजेच बैलपोळा यंदा 22 ऑगस्ट रोजी साजरा होणार आहे. वर्षभर शेतामध्ये कष्ट करणाऱ्या बैलांचा सन्मान करण्यासाठी हा सण महत्त्वाचा मानला जातो. समाधानकारक पावसानं बळीराजाचा उत्साह दुप्पट झाला असून बाजारपेठेमध्ये सजावटीच्या साहित्यांची झुंबड उडाली. मात्र महागाईचं सावट यंदा पोळ्याच्या सणावर देखील दिसत आहे. झुला, घुंगरू, बाशिंग, तोडे, पितळी हार, घागरमाळा यांसारख्या साहित्यांच्या दरात 15 ते 25 टक्क्यांची वाढ झाली. आज आठवडी बाजारात शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर साज सामानाची खरेदी केली. झुरा, कासरा, नाते, हिंगूळ, बेगड, कवड्या, माळ, गोंडे, मोरकी, बाशिंग आदी साहित्यांची विक्री झाली. झुलीची किंमत 5,000 ते 10,000पर्यंत होती. महिलांनी पूजेसाठी मातीचे बैल, नारळ, गेरू, पळसमूळ खरेदी केली. मातीचे बैल गायब, कृत्रिम बैलांची एंट्री. यंदा बाजारातून मातीचे पारंपरिक बैल जवळपास गायबच झाले असून त्यांच्या जागी फायबर आणि प्लास्टिकचे रंगीबेरंगी बैल आले आहेत. गल्ले बोरगाव येथील मागील वर्षी 20 रुपयांना मिळणारा मातीचा बैल यंदा थेट 50 रुपयांवर गेला. तरी देखील अनेक शेतकरी परंपरागत मातीचे बैल शोधत असल्याचं दिसलं आहे. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान. महागाईचं सावट असलं तरी पावसाची साथ मिळाल्यानं शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर उत्साह आणि समाधान दोन्ही दिसलं. पोळा हा सण एकदाच येतो, त्यामुळं सर्जा राजाला कमी पडू देणार नाही, ही शेतकऱ्यांची भावना प्रत्येक बाजारात जाणवली. यंदाचा पोळा बाजारपेठ महागाईनं भारलं असला तरी शेतकऱ्यांच्या उत्साहानं आणि परंपरेवरील प्रेमानं वातावरण सणासुदीचं झालं होतं.